तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक पाण्यासाठी आपण जो पाणी कमतरता होते त्यासाठी आपण किपॉन नावाचे प्रोडक्ट आणला होता. तर त्या प्रोडक्टची खासियत म्हणजे कसं आहे की आपल्या बागेला जर पाणी कमी असेल, शेतीला पाणी कमी असेल तर त्या पाण्याची टिकवण क्षमता जास्त वाढते. म्हणजे जे आपण चार दिवसाला पाणी देतो ते आपण दहा बारा पंधरा दिवसाला देऊ शकतोय. आणि याचा दुसरा फायदा असा आहे की समजा जर माती कडक आली असेल तर त्याला सुपीकता आणायचं काम करतं आणि मऊ, आणि जेवढं पाणी मा पिकाला पाहिजे तेवढंच पाणी पुरतं, राहिलेलं पाणी एक्स्ट्रा ठेवतं. आणि तिसरा फायदा असा आहे की पावसाळ्यामध्ये जर समजा आपल्या पिकाला पाणी जास्त होतं तर हे प्रोडक्ट जे आहे ते पाण्यामध्ये मिक्स, मातीमध्ये मिक्स होऊ देत नाही. जेवढं पाणी माती लागणार आहे तेवढंच ते घेतं. तर आता आपण त्याचं लाईव्ह डेमो बघणार आहे. तर आपण एका शेतातनं जाऊन माती आणलेली आहे, ती माती आपण दोन ग्लासमध्ये टाकतोय. ह्यात आपण एका ग्लासमध्ये ते किपॉन नावाचे जे प्रोडक्ट आहे ते आपण टाकणार आहे आणि एका ह्याच्यात टाकणार नाही. तर अगोदर ते आपण पाणी मिक्स करून घ्या रेग्युलरनुसार. आता हे आपण बघितलं की दोन ह्याच्यात सेम माती घेतलेली आपण सेम पाणी ओतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एका मध्ये किपॉन टाकूया आपण. याचं वापरण्याचं प्रमाण आहे आपल्याला एकरी पाच लिटर. एकामध्ये आपण किपॉन मिक्स केलं आहे मित्रांनो. त्याला थोडं ढवळूया आपण. आता हे आपण पाहू शकतोय, इकडे व्हिडिओ जवळ आला मोबाईल जरा. आता हे आपण हलवल्यानंतर हे पूर्णपणे ग पाण्यामध्ये आकसलं गेलेलं आहे माती, आणि एकदम मऊ पण आलाय मातीला. आणि हे जे आहे आता ह्याला पण आपण दुसऱ्या हाताने ढवळूया. तर हे जशाच तसं आहे मित्रांनो, म्हणजे याच्यामध्ये काय बदल नाही, याच्यामध्ये मातीत घट्ट पण आला. आता आपण ॲडिशनल अजून पाणी ओतूया की काय फरक होतो ते पाहूया. आता बघा आपण याच्यामध्ये पाणी वाढवलेलं आहे, याच्यामध्ये इथपर्यंत वाढवलं आपण आता, आणि ह्याच्यामध्ये पण ओततोय आपण, हे पण जवळपास भरत आणलं. तर तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो की लाईव्ह डेमो आहे. आता इथून ह्याला पाणी जेवढं लागतं अगोदर तेवढं घेतलं आणि मिक्स करून, त्यानंतर जे ज्यादा पाणी दिलं आपण ते वरच राहिलं मातीच्या, म्हणजे यानं खाली मिक्स करून घेतलंच नाही. आणि हे जे आहे म्हणजे आपलं रेग्युलरची माती, तर याच्यामध्ये आपण जे पाणी ॲड केलं ते पाणी पूर्णपणे मिक्स झालं. याचा अर्थ काय की आपल्या पिकाला अतिरिक्त पाणी जर झालं तर हे माती शोषली जाते आणि मुळकोचा वगैरे प्रॉब्लेम येऊ शकतो. पण इथं तसं नाही, इथं जेवढं लागत होतं तेवढंच अगोदर पाणी घेतलं, त्यानंतर जे एक्स्ट्रा आलं ते पाणी साठवलं. म्हणजे हे पाणी हळूहळू हळू जसं हे कमी होईल माती, म्हणजे मातीतील पाणी तसं तसं पिकाला लागेल तसं हे पाणी पुरवायचं काम करतं.
आणि याच्यामुळे काय होणार आहे की जमिनीची सुपीकता राहून माती भुसभुशीत होते. त्यानंतर पाणी जेवढं लागतं तेवढं जेमतेम घेतल्यामुळं पांढऱ्या मुळ्या सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने चालतात. तर आपण दोन्ही कॉम्पिटिशन समोर समोर पाहू शकता पाण्याचा कलर,
मातीची सुपीकता पण पा- पाहून घ्या तुम्ही. मातीची सुपीकता एकदम जबरदस्त आहे.
ते जिथं वापरत येतं पाणी तर आणि जिथं वापरलं नव्हतं आपण प्रोडक्ट तर ते पण पाहू शकता गढूळ आहे असं.
ती गढूळ.
तर याची एकरी कॉस्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला जाते साडेचार हजार रुपये आणि याचं प्रमाण आहे एकरी आपल्याला पाच लिटर सोडायचं. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर आपण ऑर्डर करू शकता त्याची ऑनलाईन. तर धन्यवाद.